हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom ह्या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात? मजेत आहात ना? आणि आजचा दिवस छान तुम्हाला आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, ह्याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर ना मी झाडांना पाणी मारलं, तर त्याच्यातली ना थोडीशी माती खाली आलेली होती, तर बाल्कनीमध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि ती माती ना वायपरने मी ओढून घेतली. आणि आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला छान मस्तपैकी माझं संध्याकाळचं आहे ना रुटीन दाखवणार आहे की ज्याच्यामुळे ना घरामध्ये छान प्रसन्न वातावरण वाटतं संध्याकाळच्या वेळी. तर झाडांना ना पाणी वगैरे घातलेलं आहे आणि चिनी गुलाबाचं जे झाड मी लावलेलं होतं ना, तर त्याला खूप छोटी कुंडी होती, इनफॅक्ट छोटासा असा दह्याचा डब्बा ठेवला होता. तर त्या दुसऱ्या डब्यामध्ये ना आता मोठ्या मी माती वगैरे टाकली, तर ते चिनी गुलाब ना ट्रान्सफर केलेलं आहे, तर तेच मी बघत होते. त्याच्यानंतर आहे ना मग काय केलं, छान मस्तपैकी घरामध्ये आली आणि संध्याकाळच्या वेळी ना साऱ्या दिवसभर किमया ते काही ना काही खात वगैरे असतात ना, तर सोफा वगैरे छान नीट वगैरे केला आणि त्यांच्या काही खेळण्या वगैरे पडलेल्या होत्या त्या सगळ्या एका ठिकाणी जमा केल्या, कारण स्पर्शूला त्याच्याबरोबर खेळायचं होतं, भरून तर ठेवू शकत नव्हते कारण तिला खेळायचं होतं. मग एका ठिकाणी जमा करून दिल्या की छान मस्तपैकी खेळत बसते. आणि थोडासा म्हटलं सोफ्यावरची घाण झटकली तर घराला आहे ना छान संध्याकाळच्या वेळी घरामध्ये झाडू मारते. झाडू मारला ना की ना मस्त प्रसन्न वाटतं आणि बाहेर बाल्कनीमध्ये पाणी मारलेलं असतं ना, तर त्याच्यामुळे छान गार हवा येते मस्त घरामध्ये. तर दुपारी आज काही साऱ्या दिवसभर जास्त ऊन नव्हतं, म्हणजे असं हवेचंच वातावरण होतं आणि असं आपण म्हणू शकतो ना, असं ढगाळ ढगाळ वातावरण होतं. पण मग म्हटलं चला आता आहे ना थोडासा रुटीन चेंज करून बघू, थोडंसं लवकरच मी स्पर्शूला आणि त्यांना नादी लावून, आणि तिचे बाबा पण एवढ्या ह्याच्यात ना लवकर येतात, त्याच्यामुळे स्वयंपाकाला लागलेली आहे. तर स्वयंपाकाच्या अगोदर ना म्हटलं छान यांनी ना खाऊ आणलेला होता भेळ आणि चहा वगैरे ठेवू. तर मी ना दूध तापत ठेवलं आणि दुपारचे थोडेसे भांडे माझे बाकी होते, म्हणजे घासून वगैरे झालेले होते, फक्त पुसून आमचे जेवणाचे भांडे ट्रॉल्यांमध्ये लावायचे होते, तर ते 2-4 भांडे पहिल्यांदा म्हटलं लावून देऊ. आणि ना मग चहा ठेवला आणि मस्तपैकी म्हटलं भेळ वगैरे खाऊ. आणि त्याच्यानंतर मग मस्तपैकी यांनी भेळ आणलेली होती, ती भेळ वगैरे सोडली.
तर छान मस्तपैकी आता आम्ही भेळीचा आहे ना नाश्ता करणार आहोत आणि एका बाजूला म्हटलं चहा ठेवून देऊ. तर संध्याकाळच्या वेळी चहा थोडासा घेत असते. एरवी तर जास्त चहा पित नाही, कारण उष्णताही खूप होती आणि एवढ्या याच्यातच मला चहाची तलप यायला लागलेली आहे. नाहीतर जोपर्यंत मी कॉलेजला होती ना, कॉलेजला म्हणजे इनफॅक्ट माझं लग्न झाल्यानंतरसुद्धा मी खूप वर्ष म्हणायला हरकत नाही चहा हा घेतच नव्हती आणि मला आवडतच नव्हता. पण पार्टनर म्हणजे माझे अहो आहेत, त्यांना चहा फार आवडतो. तर त्यांच्या सहवासामध्ये ती एक गोष्ट म्हणजे मला आवडायला लागली, चहा मला आवडायला लागलेला आहे. आणि थोडक्यात आपण म्हणतो ना, वाईट गोष्टींची आवड लगेचच निर्माण होते. तर तो चहा मी आता सध्या एकदा का होईना दिवसभरातून घेत असते. तर आम्ही ना चौघांनी पण मस्तपैकी भेळ एन्जॉय केली. तर मी घर झाडलेलं होतं, तर भेळ खाल्ल्यानंतर त्याचा काहीही उपयोग झाला नाही. ॲज युजल पुन्हा एकदा मला घर झाडावंच लागतं. जर भेळ वगैरे असं काही आम्ही स्नॅक्स संध्याकाळच्या वेळेला खाल्लं तर झाडू मला पुन्हा एकदा मारावाच लागतो. पण ठीक आहे, थोडंसं असं हे आले ना लवकर का मग घरामध्ये एकदम असं छान फ्रेश वाटतं आणि लेकरं पण आहे ना खुश होऊन जातात मस्त. मग त्याच्यानंतर छान भेळ वगैरे खाल्ली आणि ना म्हटलं चहा एका बाजूला ठेवून देऊ आपण. आणि त्यांनी ना स्पर्शूला आणि किट्टूला ना केक आणलेला होता. तर किट्टू आणि स्पर्शू दोघी पण केक खात होता. तर स्पर्शूला आहे ना काहीतरी वेगळं वाटलं, ते जास्त असं मऊ मऊ, आणि तिला आहे ना गोड वस्तू जास्त आवडत नाही. तर मग तिला मी खाऊन दाखवत होते. तर तुम्ही हा प्रयोग करून बघा, जर लेकरू आपलं जर काही खात नसेल ना तर त्याला आपण खाऊन दाखवायचं. जर आपण खाऊन दाखवलं ना तर लेकरू लगेच खातं, म्हणजे एक त्याला विश्वास वाटतो. म्हणजे हे मलाही माहीत नव्हतं, पण मी जेव्हा वर्किंग होते ना तर तेव्हा आमच्या कॉलेजच्या एका टीचरने मला सांगितलेलं होतं की जर एक लेकराला एखादी गोष्ट आवडत नसेल तर ती गोष्ट आहे ना आपण त्याला खाऊन दाखवायची, तर लेकरू लगेचच खातं. आणि हा अनुभव मला किट्टूच्या बाबतीतही खूपदा आला आणि स्पर्शूच्या बाबतीत तर नेहमीच येतो. जर तिला जर काही खायचं नसलं आणि ती गोष्ट मी जर तिला खाऊन दाखवली तर ती लगेचच ती गोष्ट खाते. तर चहा छान ठेवलेला आहे आणि चहा ना करताना त्याच्यामध्ये ना हिरवी विलायची घालते आणि आलंचा तुकडा टाकते, त्याच्यामुळे चहाला आहे ना चव छान लागते. तर मग चहा एक बाजूला ठेवला आणि त्याच्यानंतर मग म्हटलं चला आता आपण मस्तपैकी नाश्ता करू. तर आम्ही चौघांनी मिळून मस्त भेळीचा नाश्ता केला आणि काही केक वगैरे यांनी आणलेला होता, तोही लेकरांनी खाल्ला. आणि आता सध्या लवकर येत आहेत, त्याच्यामुळे मस्तपैकी थोडा वेळ गप्पा वगैरे मारत बसलो. तर काय होतं, असं थोडासा वेळ घेतला किंवा फॅमिलीबरोबर थोडंसं वेळ घालवला ना तर आपल्याला पण जरा फ्रेश वाटतं. आणि थोडंसं चहा वगैरे किंवा स्पर्शूचं त्यांचं दूध वगैरे झालं की किट्टू जरा वेळ मस्तपैकी खेळायला जाते. म्हणजे ना थोडंसं लेकरांना पण आहे ना साऱ्या दिवसभर आता सुट्टीचे आहेत तर घरात घरात राहून खूप सारा कंटाळा येत असतो, तर त्यांचंही माइंड थोडंसं फ्रेश होण्यासाठी असं बाहेर गेलं ना तर मग त्यांनाही जरा छान वाटतं. मग त्याच्यामुळे मग मी म्हटलं की माया गेलेली आहे तर त्याच्यानंतर लगेचच स्वयंपाकाला वगैरे लागलेली आहे. तर स्वयंपाकामध्ये आज मेनू बनवणार होतो आम्ही वरण भात आणि शेंगदाण्याची चटणी आणि चपात्या. तर दुपारची थोडीशी बटाट्याची आणि फ्लावरची भाजी होती आणि शेंगदाण्याची चटणी ॲज ऑलवेज यांची खूप फेवरेट आहे, तर त्याच्यामुळे मग चपात्या वगैरे झालेल्या आहे आणि शेंगदाण्याची चटणी चपात्या झाल्यानंतर मी आता ह्याच तव्यावर तळून घेणार आहे. एका बाजूला वरण लावून दिलेलं आहे, भात बाकी होता माझा, फक्त भात बाकी होता आणि चपात्याही आता माझ्या ऑलमोस्ट होत आलेल्या आहे. तर शेंगदाण्याची चटणी करताना ना मी त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि लाल तिखट असं दोन्हीही घालते. आणि आपण काय करतो माहिती आहे का, शेंगदाण्याची चटणी करताना ते जे शेंगदाणे असतात ना भाजल्यानंतर आपण ते असेच कोरडे लसूण आणि हिरवी मिरचीमध्ये दळत असतो. कुणाला कोथिंबीर आवडते तर ते कोथिंबीर पण घालतात, पण आज माझ्याकडे कोथिंबीर अवेलेबल नव्हती, मग त्याच्यामुळे मी फक्त त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण घातलेला आहे, शेंगदाणे आणि ना त्यामध्ये थोडंसं लाल तिखट घालायचं, मीठ चवीनुसार टाकायचं. तर याची चटणी जी असते ना शेंगदाण्याची ती खूप सुंदर लागते आणि तळून छान काढायची. तर आपण काय करतो, ती अशी कोरडीच तळून काढतो, तर त्याच्यापेक्षा ना त्याच्यामध्ये थोडासा पाण्याचा शिपका जर मारला तर आणि शेंगदाण्याची चटणी व्यवस्थित छान थोडंसं जास्त तेलामध्ये परतून घेतली तर चवीला खूप छान लागते. एकदा करून बघा आणि तुम्हाला आवडते की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर माझी शेंगदाण्याची चटणीच तळायचं काम चाललेलं आहे आणि कोरडी वाटत होती ती मला थोडीशी, तर त्याच्यावर मी पाण्याचा शिपका मारून घेतलेला आहे, त्याच्यामुळे ना ती तळल्या पण छान जाते. एक अजून महत्त्वाची गोष्ट, तर शेंगदाण्याची चटणी वगैरे झालेली आहे आणि वरण च्या शिट्ट्या होत आहे. तर ते वरण आहे ना थोडंसं दमेपर्यंत मी काय करणार आहे, हे जे काही थोडेसे किचनवरचे भांडे वगैरे आहे तर ते भांडे ओढून घेणार आहे. आणि काय होतं, जेवणानंतर मग खूप सारे भांडे साचले जातात, मग त्याच्यामुळे ही जे काही छोटे मोठे भांडे आहेत ना स्वयंपाकाचे, ते भांडे घासून टाकले की मग आपल्यालाही थोडंसं नंतर फ्रेश वाटतं आणि जेवणालाही आपल्याला जास्त असं बोदरेशन आल्यासारखं होत नाही. नाहीतर किचनवर पसारा बघितला की जेवणाचा पण कधी कधी आपला मूड निघून जातो. आणि यांनी ना त्या दिवशी कांदे आणलेले होते, तर त्यामध्ये ना काही कांदे होते ते थोडेसे असे लागलेले होते आणि थोडंसं काळवट काळवट व्हायला लागलेले होते. मग त्याच्यामुळे ते कांदे बाजूला काढून घेतले, त्याचे थोडेसे साल आणि तो काळपटपणा काढून ते थोडेसे सुकवायला ठेवले. तर 5 किलोमध्ये एवढेच कांदे निघालेले होते आणि कांदाही खूप छान होता. तर म्हटले याला छान सुकले की मग त्या कांद्यांमध्ये मिक्स करू. आणि कांदेसुद्धा ठेवताना आहे ना थोडेसे हवेशीर ठेवायचे. जर तुम्ही जास्त कांदे आणलेले असतील तर कांदे जर हवेशीर जर ठेवले आणि जर जास्त गर्दी न करता ठेवले तरच ते व्यवस्थित राहतात, नाहीतर मग एरवी पावसाळ्यामध्ये त्याला लगेचच कीड वगैरे लागायला लागते. तर मग मी काय केलं, वरण दमत होतं आणि मला ना भातही टाकायचा होता. मग तोपर्यंत म्हटलं चला हे किचनवरचे जे भांडे आहे ते 2-4 भांडे छान मस्तपैकी घासून घेऊ, म्हणजे मग आपल्याला जेवणानंतर जास्त त्रास होणार नाही. आणि ते भांडे घासून झाल्यानंतर मग मस्तपैकी आम्ही ना हॉलमध्ये जेवायला बसतो. तर आज आहे ना रोज आम्ही काय करतो, डिरेक्टली ना जे जेवणाचं ताट असतं ना ते किचनवरूनच वाढून घेतो आणि त्याच्यानंतर फक्त हॉलमध्ये जेवायला बसतो. पण आज म्हटलं होऊ देत स्पर्शूची पण हाऊस, तर सगळं जेवण आहे ना, जसं किट्टू लहान होती त्यावेळेस आम्ही असंच करायचो, सगळं जेवण हॉलमध्ये आणायचो आणि मग तिथे बसायचो. पण स्पर्शू झाल्यापासून बऱ्याच दिवसांपासून आम्ही ती सवय मोडली होती. पण मग आज म्हटलं आज ठीक आहे, आज आपण सगळं जेवण आहे ना हॉलमध्ये मस्तपैकी आणून घेऊ आणि मग जेवायला बसू. तर हे बघा सगळं जेवण आणलेलं आहे आणि आम्ही मस्तपैकी जेवायला बसलेलो आहे आणि स्पर्शूची गडबड चाललेली आहे छान. तर आता आम्ही मस्तपैकी जेवण करतो, तुम्ही पण या जेवायला. आणि स्पर्शूचं बघा काय चाललेलं आहे नाटक. एकत्र जेवणाची मज्जाच वेगळी असते. तर जेवण वगैरे झाल्यानंतर संपूर्ण किचन वगैरे माझं आटोपून झालं आहे आणि संध्याकाळच्या वेळेला हे दूध आणत असतात ऑफिसवरून आल्यानंतर, त्यामुळे ते तापवलं जातं. तर ते गरम दूध असतं, त्याच्यामुळे मग ते थंड होईपर्यंत थंड पाण्यामध्ये ठेवायचं, म्हणजे मग ते खराब होत नाही. आणि पूर्णपणे थंड झालं की मगच ते मी फ्रीजला ठेवत असते. आणि ते झाल्यानंतर सगळ्यात शेवटी दुसऱ्या दिवशीच्या स्वयंपाकाची म्हणजे थोडक्यात सकाळच्या जेवणाची तयारी असते. तर आज मी अख्खे मसुरा भिजत घालणार आहे. सकाळचं काम सोपं होण्यासाठी ही पूर्वतयारी करणं अतिशय गरजेचं आहे, त्याच्यामुळे सकाळी आपलं काम झटपट व्हायला खूप सारी मदत होत असते. तर असं आहे माझं संध्याकाळचं रुटीन की ज्यामुळे मला थकवा येत नाही, आळस होत नाही किंवा मला चिडचिडही वाटत नाही. छान प्रसन्न, लेकरांमध्ये कुठे वेळ गेला तेही समजत नाही आणि किती काम केलं त्यामुळे थकवाही वाटत नाही. तर तुम्हाला आवडलं की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा हं. तर चला व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Bye bye, take care.